अशा हावऱ्यासारखी मुंबईची येडा त्या करवंदात घुसलेले बघा, काटे बिटे पण काय बघणत नाही. एक तो त्या मुळा आडीच गेलो,
तो तो तसाच घुसतो डायरेक्ट.
त्याला मी तीच घुसवलंय, तो बघा.
हो, पिशवीत टाका.
डोंगरावरची काळी मैना आहे गावच्या, आमच्या गावातली. आता ही कोंबडी आहे का कोंबडा? कोंबडा म्हणजे याचा अर्थ लाल असेल की कोंबडा, सफेद असेल की कोंबडी, असं या गावच्या पद्धतीप्रमाणे. आता ही मलाही माहिती नाही काय असेल हो, हे सांगा बघू, कोंबडी की कोंबडा?
कोंबडी कोंबडी.
हा कोंबडा आहे.
कोंबडा आहे. हा, हे लकी ड्रॉ झाले आहेत, यांना कोंबडा देत बरोबर बोललेला आहे, त्यामुळे हे कोंबडी पार्टी ते देते.
आता मामा पार्टी देणार.
आता ही आज आम्ही चाललो आहे करवंद काढायला.
तू दे.
Yes yes.
करवंद बघूया काळी मैना कशी बसते यांना दाखवण्यावर आहे, त्याच्यामुळे जरा झाडं आम्हाला शोधावी लागतील.
हा,
तर त्यामुळे जंगलामध्ये तर चाललोय आम्ही, पण आता बघूया आता कशी मिळतात.
तर बघू आमच्या नशिबात माहिती नाही ना,
आणि
हिला सांगते.
ही धनश्री आहे, ती दमलेली आहे करवंद खाऊन.
शिकवा ना.
ॲक्च्युली खाल्लं नाही पण 4-5 काढूनच दमली आहे.
झाड झोपलेला आहे. फक्त खाऊन बघ गोड आहे का आधी. अरे मग तर गोड आहेत ना?
खाली नंतर जाईल, त्याच्या आधी वरती चढायला पाहिजे.
गडगडत डायरेक्ट खाली धावायची पण गरज नाही. जायचं होतं पण आता जायपर्यंत उशीर आहे, त्यामुळे तुम्ही ढगांचा बघा निसर्ग बघा, कसे ढगाचे वातावरण आहे बघा. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, त्यामुळे ढगांचे बघा प्रकार बघा कसे. तिकडे पावसा तिकडे गेलो आश्वानी, मी त्या तिथे गेलो होतो तिथे.
आणि इथून पण आहे ना रस्ता, तो स्पॉट आहे तिथे.
इथून माहिती हा कसला मासा दिसतोय काय?
अरे नाही रे,
टाक पाय टाक मामा, जा आत.
मला मासे नाही आवडत,
जा आतला जा.
हे बघ हेच पाणी इकडे येतं, तिथे येतं बघ ते राटीवडा. तीच नदी इकडे चालत आली अशी. हा
वाहत आली आहे.
तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ थोडा मध्येच थांबवतोय, कारण मला हे सांगायचं आहे की हा व्हिडिओ जो आहे तो मी रेकॉर्ड केलेला नाही आहे. कारण असं झालंय की मी आलो आहे मुंबईमध्ये, पण आपली यूट्यूबची जी मंडळी आहे ती गेली आहे गावी. तर व्हिडिओ थांबायला नको म्हणून नीरज आणि मामाने असा डिसिजन घेतला की ते लोक तिकडे त्यांच्या परीने त्यांना जेवढं जमेल तेवढे ते व्हिडिओ करतील, कारण मी तर तिकडे नाही आहे. तर नीरजनी खूप बघितलेलं आहे की मी कसे व्हिडिओज करतो वगैरे, थोडं त्यांनी बघितलेलं आहे म्हणून तो त्या आयडिया यूज करून तो तशा व्हिडिओ बनवतोय. त्यांच्याकडे कॅमेरा नाही आहे, नाही ते माझा कॅमेरा घेऊन गेले म्हणून त्यांनी मोबाईलमध्येच शूट केलं आहे. तर क्वालिटी पण मे बी तुम्हाला तेवढी दिसणार नाही. हां, कॉन्टेंट आणि एंटरटेनमेंट भारी देतील, कारण तुम्हाला माहितीच आहे ती मंडळी कशी आहे. तर हा व्हिडिओ पण पूर्णच बघा आणि तुमचा प्रतिसाद द्या. खूप मेहनत केली आहे त्यांनी हा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मला सेंड करण्यासाठी, म्हणून मी हा एडिट करून तुम्हाला दाखवतोय. पहिलं तर मी चेक करत होतो की ह्यांनी जो व्हिडिओ केला आहे, नीरजने जो पाठवला आहे तो तेवढा आहे पण की नाही चांगला. पण मी जेव्हा बघितला तेव्हा मला आवडला आणि हा यूट्यूब व्हिडिओवर टाकू शकतो असा कॉन्टेंट होता म्हणून मी हा टाकलाय. तर पूर्ण बघा आणि नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि बघा हा व्हिडिओ.
आम्ही आता करवंद खायला
थांब ना परत.
अरे बोल.
हा, आता आम्ही करवंद खायला चाललेलो आहोत. त्याच्याबरोबर आमच्याबरोबर काही फॅमिली पण येत आहेत. ते बघा, दोन लेडीज, तीन लेडीज आहे. एक ती ती कसकी आहे, ले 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 ती बा ती बा, तोंड लगेच लपवायला लागलेली आहे. चष्मेवाली आहे, पण ठीक आहे यार, कधीतरी होतं उलट सुलट. आणि एक हा एक आहे आणि हा व्हिडिओ काढणारा एक माणूस आहे. आता थोडं असे आम्ही चालत ह्या वाटेने असं वर करवंद खायला चाललेलो आहोत. बघू आता काय मिळतंय वरती आमच्या नशिबात. आता टिप द्या, मी दिलंय वरती करवंद खायला चाललंय फॅमिली बरोबर, दोन लेडीज बिडीज आहे. आता तुम्ही
आज आम्ही चाललो आहे करवंद काढायला.
Yes yes.
करवंद बघूया काळी मैना कशी बसते यांना दाखवतो सगळ्यांना.
आहे
नवीन जागेवर आहे, त्याच्यामुळे जरा झाडं आम्हाला शोधावी लागतील.
हा,
त्यामुळे जंगलामध्ये तर चाललो आहे आम्ही, पण आता बघूया आता कशी मिळतात आणि आमच्या नशिबात काय मिळते ते आता तुम्ही पाहाच.
तर बघू आमच्या नशिबात काय आहे. पहा.
चल ये.
अरे तू मला नको घेऊ.
हा दाखव दाखव, हे कार्ड बोलले ना हे
कापा आहे का बरं रसाळ आहे माहिती नाही.
त्यांना विचारा.
हे का रसाळ आहे?
रसाळ आहे
हा रसाळ आहे सांग. ते बोलले हा रसाळ आहे, त्यांचाच आहे लाडाचा. काढून बघायला पाहिजे.
तो सांगता तिथून जाऊया.
वाटतं.
त्याचा वेगळाच असतात.
कचरे पिशवी आणली,
तिथे फणसाचे आहेत, कचऱ्याची पिशवी टाकली ना काळी.
नाही नाही, तिथेच ठेवले. दर चला पुढे.
वा.
हे आता दिलं त्यामुळे मी ते
फणसाची ते हे करूया, त्या बैलांना देऊया.
ते बैल आले काय खाणार ते.
ते नाही ते काळं होईल परत.
मामा खाईल ना.
हा चला चला पुढे चला, घेऊन येऊ.
ये मग.
नंतर टाक तू.
कचरा भरपूर आहे ना,
बैल खाणार. हा घेऊन येऊ काय मग?
कचरा भरपूर आहे ना. ते नाही, हे नाही, हे नाही, काळी पिशवी.
हा काळी पिशवी द्या, बाहेर ठेवली आहे मी.
का अरे काळी पिशवी घेऊन ये ना.
इकडे गुढीमधून लपून ठेवूया सगळे. मामा पुढे चालला. मामा ना बरोबर चालला.
का का
ही पण होतं पण कमी आहे.
फुकट फुकट झाली आपली बिन मतलब.
नको बोलते मग जास्त करणार.
काय व्हिडिओ मध्ये बोल, व्हिडिओ मध्ये.
नीरज आणि दादा सेम आहेत. घाबरते का त्याच्या बापाला कधी?
अरे मावशी बोलली इकडे चल इकडे.
कुठे आम्हाला माहिती
वर चालायचं, रस्ते नाही आहेत तिकडे. मला पुढे आला
बांध थोडा ना, बांध ना.
हे कचरा टाकून दे इथे.
हो. त्या दिवशी आपण आलेलो तिघ इकडे करवंद होती ना?
हा, काय काय ठिकाणी होती पण जास्त नाही होती. वर मला वाटतं जास्त आहे.
वर जास्त आहे का? मग वाट नाही ती तिथून पुढून वाट आहे तशी
इकडनं.
हा, मग चला, ते टाक ना हातातलं आणि हे घे.
मधून नाही वर टाकतो.
रस्ता चुकलो आम्ही पुन्हा.
पुन्हा आम्ही रिटर्न येतो, पुन्हा येऊ.
पुन्हा येऊ आम्ही, पुन्हा ते आमच्या वाटेवर जाऊ.
आणि पुन्हा फिरतो आम्ही.
हे मावशीला काय माहित नाही.
ही मुंबईची येडा.
नाही तर काय.
तुला नाही माहिती?
काय फिरतात.
अरे मावशी बोलली इथे इथे.
ये
मजा वाटते इथे असं यायला.
सांगितलं नाही तर गडगडत डायरेक्ट खाली धावायची पण गरज नाही.
खाली नंतर जाईल, त्याच्या आधी वरती चढायला पाहिजे.
ए ही बघ काय, हा, काढ काढ आणि बोल.
हा बघा.
हा हे मुंबईचे राजा कसे चालतात बघा.
मावशीला आता चढता नाही येणार इथे.
चालली डोंगरची काळी मैना खाऊ.
खाऊ चालली.
हाऊस लढवणी पाटली पडत. थांब थांब,
पाऊस पाऊस तर मावशी मरत असली बघ.
ते धर. हो थांब, त्यांना पाठवू दे.
ये तू वर ये. ती येणार ती.
वर पण आहे.
ये का इथपर्यंत चल.
नाही ना,
आधीच मोठी आता कशी झाडं असली तशी.
हा ते घसरंडी आहे ना.
हळू झाडं तुटतील.
झाडं तुटली तर तुटू दे, मी तुटणार नाही याची काळजी.
हा इथे उभी राहा, वर चढतो मी.
मी आपलं पुढे आलो म्हणजे बघण्यात.
हा ये आता. ताई जास्त तुझंच करते बघ. माझ्या इथून जा.
पुढे इथं खाऊन घ्या.
हा ती बारीक आहे एकदम, जाईल ती.
जाते दे पिशवी ती.
हे घे पिशवीत घाल.
चटणीला पाहिजे तर चटणीला पण काढून घ्या.
ही बघ, ही बघ, ही बघ, जावर ही बघ इथे ही दिसत नाही, ही बघ इथे अजून आहेत खूप, पण इथे दिसतात ती खाऊन बघ, गोड लागले सोडून द्या, खायची नाही तर सोडून द्यायची.
चल वर.
ले.
फक्त खाऊन बघ गोड आहे का आधी. अरे मग तर गोड आहेत ना?
खाऊन बघ,
खा, मी खाल्लंय.
गोड आहे का बघ.
सोडून द्या ना.
नको लागेल तुम्हालाच लागेल. जास्त हातात गावत असेल तीच बघ, बाकी जास्त त्रास करून घेऊ नको. वरती आहेत खूप
दिसतात तुला?
झाड खाली. हे बघ इथून जा ना, हे बघ इथे ये.
हे काय, हे काय इथे वर.
इथून हा डोकीवर पण आहेत, खाली पण आहेत. हा फक्त खा आधी, गोड आहेत काय बघ.
ललिता इथे ये बघ. खा ते बघ आधी खाऊन.
हाय मोठी ना?
अरे मोठी छोटी मरद खाऊन बघा गोड लागतं का.
गोड आहे, गोड आहे, ये.
हा तेच म्हणतो, जसे झाड असणार ते.
ये बस, ये ये धनुषी, बस झालं.
धनू ये,
त्याला लागतील ती घे काढू.
हे चल तू पुढे हो, तू पुढे हो
काटेला टोचतील नाही तर. जा तिकडची काढ, जाते म्हाताऱ्या म्हाताऱ्यांची शूटिंग जा.
जा. ही बघा <laughs> आशूला दाखव
तरणी बा, तरणी ती बघ कशी खातात. बघा बघा खात.
व्हिडिओ कॉल कर आशूला.
हा करवंद काळी मैना म्हणतात त्याला, असं खायचं.
डोंगरावरची काळी मैना. अच्छा आंबट. हे बघा डोक्यात चार चार घड आहेत. अच्छा
आंबट आहे.
जास्त आंबट नाही आहे.
कच्ची काढू नका, कच्ची काढतात ती लोक.
हा कच्ची नका काढू. पाण्यात कुठली हा पाण्यात खा ती येऊ नको घेणं नंतर.
दोन टाक, दोन पोळ तोंडात टाक.
चालू केलं काढ. ती बघ किती आतमध्ये आहेत बघ.
घड बघ किती आहे.
हा मग तेच बोलली त्याला, तिकडनं काढ.
लोकांच्या वर वगैरे घरच्या घर आहेत.
हे आहे काय? अच्छा हे नाही ना आणलं.
काठी पाहिजे आणायला ना.
हा हे खाली वाढायला म्हणजे
दादानी का मारून मारून पाडली. गल गल दादाच्या हातात.
गळ नव्हतीच त्याला.
बस झाले, ये इकडे मी फांदी वरतो.
चल हा
अगं अशी पुसायची आणि खायची ती तसेच असतात एवढी.
मोठ्या बाजूला
<laughs>
बघ ना.
पुसून तरी कोण खातंय, आम्ही तशीच खातोय.
तो तोडता ना तो बी काय तो पानाला पुसायचा.
मग
तुला खायची माहिती नाही ना.
ही
हिजा सांगते
शिकवा ना.
धनश्री आहे ती दमलेली आहे करवंद खाऊन. ऍक्च्युली खाल्लं नाही पण 4-5 काढूनच दमली आहे.
वाघ बसलेला आहे. कोंबडी मिळाली.
हा पहिलं असं कोंबडी की कोंबडा. कशा हावऱ्यासारखी मुंबईची येडा त्या करवंदात घुसलेले बा, काटे बिटे पण काय बघणत नाही.
तू काय आहे बघ इथे खाली. हा म्हणजे तू
एक तो त्या मुळा आडीच गेलो,
तो तो तसाच घुसतो डायरेक्ट.
त्याला मी तीच घुसवले.
मोठी पानं दिसतात का बघ.
हो पिशवीत टाका पानं कशाला हवी ती पिशवी
तो बघा
आणि कोण खाणार?
टाकायचीच आहे.
अरे प्रत्येकाला गोळा करायला भेटेल ना.
हे करवंद खायचं सोडून पतेरा गोळा करतात.
नाही तर काय.
त्यांका आम्ही पतेरा गोळा करू काढला.
त्याला बोललो, तुला बोललो दोन पिशव्या घे म्हणून.
जे खाली.
समजाव समजाव पहिले.
ही डोंगरावरची काळी मैना आहे गावच्या आमच्या गावातली. आता ही कोंबडी आहे काय कोंबडा? कोंबडा म्हणजे याचा अर्थ लाल असेल की कोंबडा, सफेद असेल की कोंबडी, असं या गावच्या पद्धतीप्रमाणे. आता ही मलाही माहिती नाही काय असेल हो, हे सांगा बघू. कोंबडी की कोंबडा?
कोंबडी कोंबडी
हा कोंबडा आहे.
कोंबडा आहे.
कोंबडी कोंबडी
हा हे लकी ड्रॉ झाले आहेत, यांना कोंबडा देत बरोबर बोललेला आहे, त्यामुळे हे कोंबडी पार्टी ते देते.
आता मामा पार्टी देणार.
आता ही बघ, ही काय आहे?
तू दे.
कोंबडी आहे.
हा कोंबडी.
ही बघ सफेद निघाली कोंबडी.
आता ही काय आहे? हिरवी.
कोंबडी.
आता ही काय आहे? चोंबडी.
कोंबडी.
आता करवंद.
हा काय चोंबडा.
भाकरी पकडू.
पाणी पिऊ
शंकर मी येते तिकडे.
काय करवंद खाते, हिरवे काढत नाही.
तू काढतेस ना लय नको याचा.
मी हिरवे काढतो, तू खा.
येताना पिशवी तयार आहे.
मला इथे हे नाही दिसली कुठे वर आपलं काय काजीची झाडं, करवंद खूप दिसली
इकडे काजी नाही, कमी आहे.
वर. हा पाहिजे. खाली जायचं का जाऊया सर्व?
आई
खाली चल.
नको, जाऊया खाली, चला.
खाली जाऊया मग आता सांभाळून सांभाळून या.
हा, इथून आहे.
हा आता शॉर्टकट काढायचा.
जखम पडते.
रस्ता नाही हो इकडे, जंगलच आहे, रस्ते ठेवलेच नाही, ते काढावे लागतील आपल्याला.
काटे.
काठी तर आहे.
आता काय बसून कोण पैसे नका.
करवंद बस झाली ना? बस झाली.
अगं जरा पुढे जा.
ये पुढे.
उतरून यायला नको. हे लोक असेच काट्यातूनच गेले. सोडू नका तोंडावर बघ.
नाही बसणार.
सोडू नका तोंडावर.
काकांकडनं पिशवी घेतली, पिशवी द्या माझ्याकडे, तिला धरत आई म्हणजे आम्ही धरतो.
म्हणून असल्या लोकांना ऐकवले.
नाही सोडत. वर दोन दिसत नाही.
आलं नॉनसेन्स.
अरे तो व्हिडिओ मध्ये सांगतोय म्हणून असल्या लोकांना आणत नाही आम्ही.
आम्ही
जबरदस्ती मागे लागतात.
काय म्हणजे यांनी काय फक्त यांना करूनच घालायचं बस.
आणि नंतर मग चला चला चला.
बस.
आम्ही फिरतो, तुम्ही रांधून करत
हा,
अरे पण फिरायला कोण नको म्हणते, पण असं आल्यानंतर चला चला चला.
रांधुले पायबांच्या भाषेत. पण जाऊ दे ना, चला चला कुठे बोललो कोण.
हा काय ते पुढची ती मगातपासून तेच म्हणताय, चला
मावशी बोल.
थांबा थांबा जरा, तिथेच थांबा, 2 मिनिटं थांबा.
चला.
तुमचा काय रांधून करून घालूच नको.
नको म्हणतात मी काढतायत.
ह्या ते घराजवळ आलो, ते काय समोर दिसतं ना आपल्या,
सफेद.
हा
हा तो बांधलेला तो.
हा
ते बांधलेलं आहे ते.
हिला रस्ता दाखवायला पाहिजे.
काय लाकडं
हे बघ इथून ये सर.
काटे काय
काटे नाही रे, हे सुकलेली झाड आहेत.
हो ती त्याच्यामुळे त्याच्यात अडकली तुम्ही पुढे तुम्ही पुढे राहा.
हा मॅक्सिन अडकते. हा टाक तू, काय नाही होणार ते.
कुठे चाललं आता?
आता आम्ही नदीवर जाण्याचा प्लॅन करतो आहोत, पण आता बघू जायपर्यंत काळोख होईल, 7 वाजले, कधी जाणार कधी येणार. त्यामुळे मला वाटतं इथून दुकानातून जाऊन परत येतात जावे.
तुला बूट का?
तोपर्यंत तुम्ही हा ढगांचा निसर्ग नाही जायचं होतं, पण आता जायपर्यंत उशीर आहे, त्यामुळे हा तुम्ही ढगांचा बघा निसर्ग बघा, कसे ढगाचे वातावरण आहे बघा.
तू पाण्यात जाणार आहे ना?
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, त्यामुळे ढगांचे बघा प्रकार बघा कसे. तिकडे पावसाचं ढगाळ वातावरण दिसतंय, तिकडे अजिबात पाऊस नाही आणि इकडे एकदम ओसाड आहे.
प्रकार
हा बघा ढग.
राहू दे राहू दे, चल.
मामा प्लीज.
मामाला पाण्यात टाकणार आहे आम्ही.
अरे तुमच्या पाण्यात
मामा
बघा आता तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा.
हो 7 वाजले.
मामा ओ मामा तेच मरताय.
नाही, पाणी एवढं नाही हो, कमी आहे पाणी, कमी आहे पाणी.
देवळापर्यंत पाणी येतं.
हा ते पावसात ते बोललं मला. तिकडे झाड आहे एक, ते एवढ्या झाडापर्यंत येतं बोलत ते पाणी.
कुठे आहे? कुठे येतं? इथे पण येतात.
इथे पण येतं. हा, हे वरपर्यंत देवळापर्यंत येतं पाणी.
एवढं दगडामध्ये पाणी,
हा मग पावसात, आता नाही, आता
कोणी पडलं तर दगडावर लागते ना.
कोण तेव्हा ते पाण्यात जाते ते दगडावर आपट.
एक वर्ष एवढा मोठा पाऊस आहे, पाणी आलेलं, हे पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण डोंगर असा. हा, आम्ही वरती जाऊन बघितलेला, तिकडे रात्रीला.
बघ ऐक, ही स्टोरी आहे.
हे बघ, हीच ती जागा, इथे फोटो काढलेले.
हा तिकडे नाही गेला ते मध्ये, ते बघा पुढे गेलेलं आहे ते.
गेलेलो ना तिकडे.
पण मी असं ऐकलं एक मासा असा आहे की तो उड्या मारून चावतो माणसाला.
चल काहीतरी.
आशू बोलत होता, त्यांना कोणीतरी सांगितलेलं.
बडबड.
इथे पाणी एवढं आहे,
हा
इथे
इथे पाणी केवढं आहे
इथे पाणी एवढं आहे. म्हणजे विचार कर, तेव्हा ते आहे ना, ही लाईन तिकडे जाऊ शकतोस तू असा.
पाण्यातून ना.
हा, पाण्यातून.
हा आम्ही तिकडनंच गेलो, तिकडे गेलो आशू आणि मी त्या तिथे गेलो होतो तिथे.
आणि इथून पण आहे ना रस्ता, तो स्पॉट आहे तिथे.
तिथून माहिती नाही, तिथून आम्ही पुढे गेलो होतो आशू आणि मी तिथे गेलो होतो पुढे.
तिथे
तिथून पुढे बोललो चल चल, तितक्यात तुमचा फोन आला तेव्हा आम्ही रिटर्न फिरलो.
ते कॅडबरी आणायला तिथे पोरी आलेली त्यावेळी.
हां पोरी आल्या अजून आता पुढे जाणार होतो. हा कसला मासा दिसतोय काय?
अरे नाही रे, मासा बिसा काय नाही.
बघ उडी मारून चावेल.
टाक पाय टाक मामा, जा आत.
मला मासे नाही आवडत.
जा आतला जा.
हो बोलवताय काय पाणी हात लावून? हे आहे नदी.
इथे इथे आहे ना ही, हे बघ, हेच पाणी इकडे येतं, तिथे येतं बघ ते राटीवडा.
हा छोटी छोटी कर
तीच नदी इकडे चालत आली अशी. हा,
वाहत आली आहे.
तो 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 मासा मासा गेला तो बघ.
बोललं ना मासा मग राईट आहे.
ते काय चावत नाही.
मोठे मासे आहेत,
ते पायाला जखम वगैरे असेल ना तर येऊन तुझी जखम खात राहणार, बाकी काय नाही.
हे बघ, छोटे आहे ते.
छोटे हे छोटे आहे.
टाक पाय टाक मामा, बघू.
इथे काय नाही, इथे एवढं, इथे पाणी एवढं आहे.
उतरलेला
हा,
नको बाबा.
<laughs> फाटते बाबाचे.
अरे तुझ्या आईला ते तसं नाही रे.
पण जरा लवकर यायला पाहिजे.
हा थंडगार
खडक आहे रे तिथे.
खडकावरच पाय दिलाय.
कसं कसं आहे.
नेस पण पाय सुटतोय, निसटतोय.
हा हा हो हो निसटतोय. पाणी असतं ना, हे बाबू आहे असं टाकतोय, मी काय असं टाकतोय पाणी.
बुळबुळ बुळबुळीत असणार. अरे पहिले आम्ही पाणी हेच पित होतो इकडे.
पहिलं पर हे धुरी पाणी हे पियायचे. बघा काय लंबी स्टोरी आता ते सांगतात खरं.
कुठे त्या बेळण्यामध्ये आपण माहिती आहे, त्या टर्न मारतो त्या ना चेक नाक्याजवळ, चेक नाक्याजवळ आहे ना, चेक नाक्याजवळ तिथे कुठे विहिरी होत्या. त्या ब्रिज झाल्यापासून विहिरी झाल्या.
शी, म्हणजे हे घाण पाणी पियतात तुम्ही लोक.
घाण पाणी नाही, स्वच्छ पाणी आहे. ते ब्रिज झाल्यामुळे घाण पाणी झालं.
आता
हे आता तुम्ही लोक असे येऊन घाण करता म्हणून घाण होत.
घाण करतात तुम्हाला.
अरे पण सकाळी ये, सकाळ दुपारी ये, इथं हा स्वच्छ पाणी आहे इकडे.
असं आहे काय?
ते तिकडे पाणी थांबूनच राहतं. आता आता वाहती येतच नाही ना, ते वाहता पाणी आहे.
असं आहे काय? त्याला तुम्ही वर जा, मी पाणी आहे धुवायला.
हा मी यायचो दुपारी दुपारी काही यायचो संध्याकाळी.
आणि बघ आता तेच पाणी पियायचे.
युट्यूबर याला.
अरे काय काहीतरी काय करतो ते कट कर.
कट करत नाही तो, कट करत नाही हा व्हिडिओ डिलीट करा.
कट करा तो आम्ही.
काढला मामा.